सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या स्टोरीचे 55 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अभि सोडून बाकीची रॉयल भूतं बसली होती प्यायला आणि मटणाचा एक एक पीस खात होते आणि घोटावर घोट पोटामध्ये रिचवत होते आणि रवंत केल्यासारख्या चावट गप्पा होत्याच तोंडामध्ये. आणि सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे राजकारण. आणि एक मटणाचा पीस हातात घेऊन चैतन्य म्हणाला, ए राहुल, याला काय म्हणायचं र? हा नेमका कोणता पार्ट आहे? आणि राहुल म्हणाला, माकडा ते हाड आहे, खा गुपचूप, तू फक्त आंबे खा, कुया मोजू नको. चैतन्य म्हणाला, बरं, पण अर्जुन, यावेळी महानगरपालिकेच्या निवडणुकीचे वारे वाहते, किती प्रचार जोरात चाललाय सगळ्यांचा, कोण होईल र महापौर? आणि अर्जुन म्हणाला, मला विचारू नकोस, मी इकडच्या भानगडीत पडत नाही, मला माझ्या गावाकडचं काम संपत नाही. राहुल म्हणाला, हो, त्याला विचार ना, त्याच्या गावाकडची खडानखडा माहिती असते, पण तो इकडच्या गोष्टींमध्ये लक्ष घालत नाही. तरीही सचिन म्हणाला, पण काय वाटतं तुला या सगळ्या उमेदवारांविषयी? आणि अर्जुन म्हणाला, राजकारणासारखा घाणेरडा धंदा नाही यार, गावचं राजकारण तेवढं फेर उरलं आहे, बाकी तिथनं पुढं सगळी घाण झाली आहे. आणि चैतन्य म्हणाला, आमच्या वॉर्डातून कोण उभा आहे माहीत आहे का? आणि राहुल एक घोट घेत म्हणाला, आता आम्हाला कसं माहीत असेल, तुझा वार्ड तुझा उमेदवार. आणि चैतन्य म्हणाला, तो उपटसूळ दिवसभर मरियाईच्या मंदिरासमोर चौकात बसलेला असतो, कोणी बोलावलं की धावत जातो कोणाच्या पण मदतीला, कारण याला काही कामच नसतं. आम्ही नवीन तिथं राहायला गेलो तेव्हा माझी आणि आमच्या शेजाऱ्यांची भांडणं झाली आणि त्यांनी बोलवलं की याला लगेच पुढारपण करायला, आणि लगेच पळत आला. कारण असं पळत यायचं, नवीन लोकांना दबावण्याचा धमकी द्यायची आणि चार पैसे लुबाडायचं, एवढंच त्याचं काम आहे. अरे जीन्सची पॅन्ट घ्यायलासुद्धा पैसे नाहीत, 17 वेळा खालीवर बघतो आणि पुन्हा पुन्हा ठेवून देतो आणि कमीतली कमीतली घेतो, पण कपडे मात्र लॉन्ड्रीतून धुवून आणतो इस्त्री करून. काही कमवत नाही बघ. आणि अजून लग्नसुद्धा नाही त्याचं. आणि म्हणे वॉर्डाच्या विकासासाठी हे करीन ते करीन, म्हाताऱ्या माणसांच्या विरंगुळ्यासाठी नाना नानी पार्क करीन, अजून काय तर बेरोजगारांना रोजगाराच्या परदेशात संधी उपलब्ध करून देईन. आणि हाच नालायक स्वतः बेरोजगार आहे.
आणि आणखीन एक माहिती आहे का गंमत, त्याच्या प्रचारामध्ये त्याचा वचननामा सांगतात की लग्नाचे हॉल तयार करीन सगळ्यांची लग्न छान होण्यासाठी, आणि याचंच लग्न नाही अजून. हा असा रिकाम टेकडा, कोण पोरगी देणार याला? यार दिवसभर फिरत असतो कटाळ्यासारखा, वय झालं आहे 36. आणि अर्जुन म्हणाला, चैतन्य त्याला नावं ठेवू नको. अरे घरदार सोडून चौकामध्ये मरी आईच्या मंदिरासमोर एकटं बसून राहणं अजिबात सोपं नाही. वेड लागेल की एखाद्याला एकट्यानं बसून बसून, पण हा मात्र नुसता बसून असतो ना रोज. तुला ते शक्य आहे का सांग, असं रिकामं बसणं आणि वेळ घालवणं? असं अर्जुन उपरोधिक बोलत म्हणाला. आणि चैतन्य म्हणाला, नाही रे बाबा, मी काहीही काम केलं असतं पण घरात रिकामा बसलो नसतो, आपल्याला जमतच नाही, म्हणून तर नोकरीला लागलो आणि आता माझं प्रमोशनसुद्धा होणार. राहुल म्हणाला, ए चैतन्य नको ना घेऊ प्रमोशन, तू पण इथेच थांब. एकतर तो अभिसुद्धा दूर आहे आमच्यापासून आणि प्रमोशन घेतलं तर तू दूर जाशील. आणि चैतन्य म्हणाला, इथल्या इथं घेईन रे, डोंट वरी, फक्त सेक्शन चेंज करायचं, इकडून तिकडं जायचं बदली करून, आणि थोडेसे पैसे दिले की होतं सगळं. आणि तुला सांगतो, तो आला होता ना भांडायला शेजारच्यांच्या बाजूनं तावा तावानं, पण माझी बायको इन्स्पेक्टर आहे हे कळल्यावर गेला बोंबलत घाबरून पळत. आणि त्या दिवसापासून मी दिसलो की साहेब म्हणून नमस्कार घालतो. आणि राहुल म्हणाला, चैतन्य खरंच तुला रिकामं बसू वाटत नाही म्हणून नोकरी मिळवलीस ना? चैतन्य म्हणाला, हो, जगण्यासाठी काहीतरी केलं पाहिजेच ना. आणि राहुल म्हणाला, जगण्यासाठी पण, आणि आता काहीतरी घाणेरडं बोलणार होता पण जाऊ दे, <laughs> दुसरा शब्द मी बोलत नाही असं म्हणाला. नोकरी मिळवली कशासाठी माहीत आहे? छोकरीसाठी ना, कारण नोकरी नसेल तर बायको तरी कोणी दिली असती यार. नोकरी असली की छोकरी पण मिळते आणि मग कसं जगायला पण मिळतं आणि दुसरं आणखीन बरंच काही करायला मिळतं, आणि माणूस घरी पण एंगेज आणि ऑफिसमध्ये पण एंगेज. असं राहुल म्हणाला. तसे सगळे थोडे थोडे हसले. आणि चैतन्य म्हणाला, आणि तू रे राहुल, तू शेतामध्ये धान्याची पोती उचलतोस ना, मग घरी आल्यावर बायकोला उचलतोस ना? आणि राहुल हसला. मग चैतन्य गंमत सांगावी असं उत्सुकतेने म्हणाला, ए ऐका ना, आणि त्याचं चिन्ह काय आहे माहीत आहे का? बॅट. आणि राहुल हसला आणि म्हणाला, आय घातली, हे निवडणूक आयोगसुद्धा त्याची चेष्टा करते. आता त्याचं लग्न नाही ना, मग त्याच्या बॅटचा काय उपयोग जर त्याच्याकडे खेळण्यासाठी चेंडूच नसेल तर.
तसे सगळे रॉयल बॉस टाळ्या देऊन हसायला लागले. तेवढ्यात सचिननं त्याच्या ग्लासमध्ये होती नव्हती तेवढी बाटलीतनं शेवटची ओतून घेतली आणि बिन पाण्याचीच घेणार इतक्यात चैतन्य म्हणाला, ए माकडा, अरे पाणी घे की त्यात, मरशील की इतकी घेऊन. आणि सचिन म्हणाला, अरे हो विसरलो विसरलो. आणि राहुल म्हणाला, थांब मी ओततो. आणि राहुलनं खूप पाणी ओतलं. आणि सचिन म्हणाला, ए आई घाल्या, इतकं पाणी ओततात होय, मला चढेल का तरी, नुसतीच माझी बेडशीट ओली होईल. <laughs> तसे सगळे खूप हसले. आणि अर्जुन म्हणाला, पण त्या उमेदवाराचं खरं आहे बरं का, याला स्वतःच्या घराचा विकास करता आला नाही, कुठे 4 रुपये सापडतेत का हेच बघतो, कोणाला मारामारी करायची असेल तर बघतो, आणि म्हणे समाजसेवक, आणि म्हणे यश आणि विकास करून दाखवीन. पण त्या यशाच्या आणि <laughs> विकासाच्या आईला लावला घोडा, अजून सापडले नाहीत ते दोघं, कुठं जाऊन लपलेत कुणास ठाऊक. प्रचारामध्ये काय काय म्हणतात ते सगळं खोटं असतं यार. आणि बरं झालं असं लिहिलं नाही त्यानं की नगराचा विकास करण्यासाठी मी अजून लग्नच केलं नाही, नाहीतर मला ना लय हसू आलं असतं. <laughs> असं अर्जुनराव म्हणाले. आणि दुसऱ्या वॉर्डातून कोण उभा आहे माहीत आहे का, असं चैतन्य म्हणाला. येता येता मी बोर्ड वाचलाय. आणि चैतन्य म्हणाला, माहीत आहे, हगवणे उभा आहे. आणि अर्जुन लगेच म्हणाला, कशाला घाण करायला. <laughs> आणि बापरे, आता चौघच्या चौघं खूप हसत होते. आणि चैतन्य म्हणाला, एक गंमत सांगू का त्या हगवण्याच्या पूर्वजांची. आणि सचिन हात हलवत म्हणाला, इर्शाद इर्शाद. आणि चैतन्य म्हणाला, हे नाव त्यांना आवडत नव्हतं आणि त्यांनी ठरवलं की आता अख्खं गाव जेवण घालायचं, 5 गावातले लोकं बोलवायची आणि आपलं नवीन नाव ठेवून बारसं घालायचं आणि आपल्याला काहीतरी असंच पाटील इनामदार वेगळं नाव द्यायचं. पण आता मोठं जेवण घातलं, सगळे आले जेवायला. आणि कुठं गेलतो, कुठं गेलतास र, कुठं चाललाय र जेवायला असं विचारलं की ते म्हणायचे, त्या हगवण्याच्यात चाललोय जेवायला. आणि बोंबला असेच सगळे म्हणायचे, त्या हगवण्यानं जेवण घातलं, हगवण्यानं त्याचं नाव बदलायचं आहे. आणि सगळं वाया गेलं, कारण त्याला चिकटलेलं ते नाव गेलंच नाही. आणि अर्जुन मला कसं जाईल, इतकं सुंदर नाव असल्यावर रोजची रोज सकाळी त्याचीच आठवण यावी लागते ना, हे विसरणं शक्य यार. ही नावं पण ना कोण ठेवतो कुणास ठाऊक. मग आता मेघाला चैतन्याने पुन्हा हाक मारली आणि मला आणखीन मटण घेऊन ये.
मग मेघानं आणखीन थाळा भरून मटण दिलं आणि ही वात्रट मंडळी नुसती मटणावर ताव मारत होती आणि सगळ्यांच्या मनासारखं खाल्लं. आणखीन जेवायला बसले आणि गुपचूप थोडीशी भाकरी खाल्ली आणि रस्सा खाल्ला. मग चेहऱ्यावरून वाटतसुद्धा नव्हतं की असलं काहीतरी केलं आहे किंवा पिले आहेत. आणि मग जाताना मात्र मेघानं मयुरी आणि लतासाठी एक डबा घेतला आणि कोमलसाठी सुद्धा एक डबा भरला. आणि अर्जुनराव म्हणाले, हे काय तुला कसं कळलं की मी मटण मागणार होतो मयूसाठी? मेघा म्हणाली, अर्जुन भाऊजी त्यात कशाला कळायला हवं, तुमच्या घरून आमच्यासाठी कसे डबे येतात, मग इकडून पण गेले पाहिजेत ना. आणि ताईला म्हणावं फक्त डबा रिकामा द्या, काहीही करत बसू नका आणि स्वतःची काळजी घ्या. आणि आता 8 महिने झाले ना, मग बसा की म्हणावं बेडवर, कशाला धावपळ करता. आणि अर्जुनराव थोडासाच नॉर्मल चावटपणा करत म्हणाले, मेघा अगं मी तर कायम तयार आहे तिला बेडवर घेऊन बसायला, पण तीच बसत नाही, सारखी उठून पळते. आणि सगळे थोडे थोडे हसले. मेघासुद्धा हसली आणि म्हणाली, तुम्ही जसं बसता ना तसं नसेल बसायचं त्यांना, काय भाऊजी तुम्ही पण, आणि सांभाळून जा, असं ती सगळ्यांना म्हणाली आणि तिनं सगळ्यांना बाय बाय केलं. आणि मग चैतन्याला म्हणाली, चैतन्य तू पण निघालास का? तसा चैतन्य तिला मागे सरकून म्हणाला, ए बया मी पिलोय का तू पिलीस, मला तू अरे तुला बोलतीस होय? आणि मेघा म्हणाली, सॉरी सॉरी, मला वाटलं तुला काही कळणार नाही मी काय म्हणते ते. आणि चैतन्य म्हणाला, पिलो असलं तरी शुद्धीत आहे, समजलं का, रॉयल बॉय आहे मी, आणि तू पुन्हा मला अरे तुरे बोललीस बरोबर, आणि मी सुद्धा जाणार आहे यांच्यासोबत, तू ये पाठीमागून, असं म्हणून तो सुद्धा निघाला. आणि राहुल म्हणाला, चैतन्य अरे खुरमुंडी खायला राहायचं असतं ना जावया ना. आणि चैतन्य म्हणाला, बोकडाचे खूर आणि मुंडी सगळे चेचून घातलं आत्ताच भाजीमध्ये, मग काय खायचं सकाळी? आणि अर्जुन म्हणाला, कातडं खा कातडं, तेवढंच राहिलं आहे. <laughs> तसे पुन्हा सगळे हसले. आणि चैतन्य मला त्यापेक्षा नको, चला मी पण डबा घेतला की, आणि मी काही सोडतोय होय. आणि राहुल म्हणाला, मग चैतन्य तुझा डबा इकडं दे आणि हा डबा तिकडं घे, एक्सचेंज करूया. आणि चैतन्य म्हणाला, कर कर बिनधास्त कर, माझा सासरा आणखीन एक बोकड कापेल माझ्यासाठी. आणि मेघासुद्धा लगेच म्हणाली, हो कापतील ना, मी देईन ना त्यांना पैसे बोकडासाठी. आणि चैतन्य म्हणाला, मग काय पडलं, हगलं आणि पोट गेलं, आमच्या पैशाचं आम्ही खायचं होय. <laughs> तसे सगळे पुन्हा हसायला लागले. आणि मेघा म्हणाली, बाय जा आता. आणि मग ही वात्रट गँग निघाली. आणि चैतन्य म्हणाला, मला जाताना सुद्धा ही मेगी जा म्हणाली, जावा म्हणालीच नाही.
पिल्यावर रिस्पेक्ट कमी होतो काय बायकांकडून? आणि राहुल त्याच्या पाठीवर थाप टाकत म्हणाला, नाहीतर खूपच ग्रेट काम करतोस ना, चल गप्प, दांडकं पडलं नाही बायकोचं पार्श्वभागावर ते नशीब समज, तुला पिऊ देते ना ती, यातच धन्यता मान. पण यार ड्रायव्हिंग कोण करणार? आपल्याला पोलिसांनी ड्रिंक अँड ड्राईव्हमध्ये पकडलं तर? आणि चैतन्य म्हणाला, बायको आहे ना आपली सोडवायला, आपली म्हणजे फक्त माझी. कशाला विचार करता, चला फक्त कोणावर चढू नका, म्हणजे समोरच्या वाहनावर. तसे पुन्हा सगळे हसायला लागले आणि पुन्हा गाडीमध्ये धिंगाणा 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 आणि नुसतं धिंगाणा. मग मयुरीचा मध्येच एकदा फोन आलाच आणि अर्जुनराव म्हणाले, बघा माझ्या बायकोचं टायमिंग किती परफेक्ट असतं, तिला नक्कीच कळलं असणार की मी रिटर्न येतोय. राहुल म्हणाला, पण नक्की बायकोच आहे का ती, नीट बघ. आणि अर्जुन खटाळपणा करत म्हणाला, अरे हो रे, ही तर मयू नाही, मेहुणी आहे की, कोमल आता मला का फोन करते? तसं राहुल मला, खरंच की काय, माझा फोन लागेना म्हणून तुला करते का? आणि चैतन्य म्हणाला, राहुल तो गंमत करतोय, त्याच्याच बायकोचा फोन आहे. आणि अर्जुननं फोन घेतला आणि समोरून मयुराने म्हणाली, अर्जुनराव कुठपर्यंत आलात? आणि तो म्हणाला, येतोय, फक्त अर्धा तास लागेल, ओके. आणि तुम्ही झोपायचं असेल तर झोपा गं, अजून जागे आहात होय, म्हणजे मटणाची वाट बघत बसला की काय, पण आम्ही तर काही आणलंच नाही. आणि लता हसली आणि म्हणाली, भाऊजी आमचं जेवण झालं, आम्ही आमच्या नवऱ्याची वाट बघतोय, मटणाची नाही. आणि मयुरी म्हणाली, बघ की तोंडाला येईल ते बोलतात, आम्हाला काही मटण मिळत नाही का? आणि अर्जुनराव हसून म्हणाले, असं होय, मला वाटलं की बायका मटणाच्या डब्याची वाट बघत बसल्या. आणि मयुरी म्हणाली, तुम्हाला तर असंच वाटणार हो, ठेवा आता फोन. मग आता घरी आल्यानंतर डबा तेवढा फ्रीजमध्ये सरकवला आणि अर्जुनराव टाकून आले होते आणि बायकोला जवळ घेऊन म्हणाले, घेतले आणि झोपले. आणि पुन्हा हाताची वळवळ सुरू झाली. तिच्या गाऊनमधून हात घालून चावटपणा सुरू झाला आणि म्हणायचं, मयू एक चान्स दे ना. ती म्हणाली, आधी मला सांगा गाडी कोणी चालवली? आणि अर्जुनराव नेहमीप्रमाणेच तिरकं बोलत म्हणाले, जो शुद्धीत होता त्यानं. आणि मयुरी म्हणाली, आणि शुद्धीत कोण होतं? आणि अर्जुनराव पुन्हा तिरकं बोलत म्हणाले, आमच्यापैकी कुणीच नव्हतं.
आणि ती हसली आणि म्हणाली, मग गाडी काय तुमच्या भूतानं चालवली का? आगाऊ कुठले, नीट बोलतच नाही. आणि मग तो सुद्धा हसला आणि तिला म्हणाला, मयू तू देणार होती की नाही मला काहीतरी, तू प्रॉमिस केलं होतं. ती म्हणाली, आहो मी म्हणाले होते आणि मी दिलं सुद्धा. माझ्या एकाच आश्वासनावर तुम्ही किती वेळा मला लुटणार आहात? आणि अर्जुनराव म्हणाले, जोपर्यंत माझी तिजोरी माझ्यासाठी उघडी आहे तोपर्यंत मी लुटणारच लुटणार, मी कोणाच्या बापाला घाबरतो काय? असं म्हणून तोंडाजवळ आला आणि तिनं सुद्धा त्याच्या ओठात ओठ दिले आणि लागले दोघंही एकच नशा करायला. आणि मग बऱ्याच वेळाच्या अथक प्रयत्नानंतर आणि रोमॅन्सनंतर दोघेही एकमेकांना खुश करून आणि तृप्त होऊन समाधानानं झोपले. आणि मग सकाळी उठल्यावर नेहमीप्रमाणे ती आलीच किचनसमोर आणि ती बेसिनजवळ होती. यानं बदाम काजू काढले आणि 2 बदाम तिच्या तोंडात घातले. तिचं तेवढं खाऊन झालं की नंतर त्यानं काजू काढला आणि त्या काजूकडं निरखून बघत होता. आणि मयुरीने ते बघितलं आणि लाजून त्याला फटका दिला आणि म्हणाली, खा गुपचूप. आणि तो पुन्हा म्हणाला, खाणारच आहे. आणि ती पुन्हा बेसिनकडे तोंड करून भांडी धुवत होती. आणि नालायक अर्जुनरावांनी काजू तिच्या पाठीमागं लावला, पार्श्वभागाजवळ. आणि तिला यातलं काहीच माहीत नव्हतं आणि गुपचूप चावटपणा चालू होता. आणि म्हणतात कसे चावट, मयू अगं इथनं जातच नाही, किती वेळचा धरला, इथलं कोणी खाल्लंच नाही, अजून इथं दात नाही आले का तुला? बरं धर, तुझ्या तोंडानेच खा. आणि अरे बापरे, ती इतकी वैतागली त्याच्या या वात्रटपणाला आणि मला आय घाल्या असं तिच्या तोंडातूनच निघून गेलं. आणि हे ऐकलं आशूनं आणि मला अय्यो आई पण शिव्या देते. आणि मयुरी म्हणाली, तुझ्या बापाला ना फक्त शिव्या नाही तर चांगलं तुडवून काढलं पाहिजे, काही पण म्हणतो हा माणूस, आणि यानं ना हद्दच केली आज. आणि अर्जुनराव स्वतःचं समर्थन करत म्हणाले, मयू अगं काही काही लोकांना तिथे पण दात असतात, टिंब टिंबला दात येणे असा सुद्धा वाक्यप्रचार आहे. आणि ती म्हणाली, असू द्या मला नका सांगू, आणि मला नाही तिथे दात येत. आणि गेली चिडून बेडरूममध्ये. मग अर्जुनराव तरी कशाला मागे राहतील, ते पण तिच्या मागे मागे गेले बेडरूममध्ये आणि म्हणाले सॉरी. आणि मग बेडरूममध्ये गेल्यानंतर तिची समजूत काढण्यासाठी गाणं लावलं की हू आ असे मादक उद्गार त्या गाण्यात ते निघाले आणि तिला कळलं गाणं कोणतं आहे.
आणि आ अंटे अमला पुरो. आणि चावट अर्जुनराव चावटपणा करणार नाही तसं होईल का? ते म्हणाले, आ हम पे हमला करो. आणि तिनं ते ऐकलं तसा तिचा राग फुस झाला. चिडून अजून 2 मिनिट पण झाली नव्हती आणि मयुरी खूप हसली. आणि मग तीही त्याला चिडवण्यासाठी थोडंसं म्हणाली, मी गोरी तू काळा, चल पोरा हो गोरा. आणि आता चावट अर्जुनराव आणखीन चावटपणा करत नव्हे, चावटपणाचा कळस गाठत म्हणाले, तिला पाडा पॅन्ट काढा, तिला चोळा तिला गोळा. आणि अरे देवा, आता हे ध्यान कुठून कुणीकडे घसरलं हे तिला कळलंच नाही. आणि मयुरी खूप हसायला लागली आणि धावूनच त्याच्या अंगावर गेली त्याला फटकवायला. पण आता अर्जुनरावांनी अंगावर आली की शिंगावर घेतली आणि तिला मिठीत घेतली. आणि खूप लाजून ती म्हणाली, काय हे अर्जुनराव, किती चावटपणा करता. आणि अर्जुनराव म्हणाले, पण गाणं आवडलं का? तशी तिने आणखीनच लाजून त्याला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, इश्श मी नाही जा.